नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर ही जी आईस्क्रीम तुम्हाला दिसते तिचा डब्बा जरी मार्केटचा असेल तरीही यातली जी आईस्क्रीम आहे ती मी घरी बनवली आणि तुम्ही पाहू शकता अगदी मार्केटच्या आईस्क्रीमसारखी क्रीमी अशी झालेली आहे आणि सॉफ्ट देखील आहे. म्हणजे टेस्टला तर अतिशय म्हणजे असं कोणी म्हणणारच नाही की ही घरी बनवलेली आईस्क्रीम आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे याच्यात मी कुठलीही क्रीम, व्हिपिंग क्रीम किंवा मिल्क पावडर वापरली नाही आहे, तर ही दुधापासून आणि याच्यात एक खास गोष्ट मी टाकलेली आहे त्यापासून बनवली. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच की ही कशापासून बनवली आणि याच्यात मी काय काय टाकले ते. पण तुम्ही एकदा आईस्क्रीम बघून घ्या, किती छान अशी क्रीमी मस्त झाली आहे. कोणाला जरी ही खायला दिली तर ते ओळखूच शकणार नाही की ही घरी बनवलेली आईस्क्रीम आहे. आणि अगदी घरातल्या साहित्यात ही आईस्क्रीम बनवून होते. यासाठी फक्त 1 लिटर दूध मी वापरलं होतं आणि आमची बरीचशी आईस्क्रीम संपत देखील आलेली आहे. तर ही कशीच बनवायची हे तुम्हाला मी सांगणार आणि यासोबतच खूप छान असे महत्त्वाच्या टिप्स मी देखील सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहात, ज्याने तुमची आईस्क्रीम देखील अगदी छान अशी मार्केटच्या आईस्क्रीमसारखी होईल. तर इथे मी आईस्क्रीम बनवण्यासाठी 1 लिटर दूध घेते. हे माझं 2 दिवसाचं दूध आहे, म्हणजे शनिवारचं आणि रविवारचं. मी अर्धा अर्धा लिटरच दूध लावलेलं आहे. तर हे शनिवारचं अर्धा लिटरचं आहे आणि रविवारचं अर्धा लिटरचं आहे. कारण 2 दिवस आम्ही दूध वापरलंच नाही, कारण आम्ही दिवसभर बाहेरच होतो, त्यामुळे घरात चहाही झाला नाही, नवान्य दूध देखील पिली नाही. तर या 1 लिटर दुधातलं मी एक वाटीभर जे दूध आहे ते बाजूला काढून ठेवते. ते कशासाठी हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, कारण ते आपल्याला दूध बाजूला काढणं खूप गरजेचं आहे. कारण आपण याच्यात कुठलीही milk powder, cream, whipping cream वापरणार नाही आहे. त्याच्याऐवजी आपण जे वापरणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे आणि त्यासाठी ते वाटीभर दूध आपल्याला लागणार आहे. तर मी जे मोठ्या पातेल्यात दूध काढून घेतलं, कारण आपल्याला दूध थोडंसं आटवायचं आहे म्हणून, ते 15 मिनटं मीडियम गॅसवर मी दूध छान असं आटवून घेते आणि ते मध्ये मध्ये हलवत देखील होते, खाली लागू नये म्हणून. तर हे आहे आपलं ते सिक्रेट इन्ग्रेडियंट, ते म्हणजे कस्टर्ड पावडर. हो, आपण याच्यात कस्टर्ड पावडर वापरणार आहोत. घरात आपल्या सहजासहजी मिळते किंवा जवळपासच्या किराणा दुकानातही कस्टर्ड पावडर इझिली मिळून जाते आणि खूप स्वस्त देखील असते. तर मी ते 4 चमचे एका वाटीत कस्टर्ड पावडर घेतले आहे, जे वाटीभर दूध काढलं होतं त्याच्यात. आणि कस्टर्ड पावडर आपल्याला व्यवस्थित अशी या दुधात मिक्स करायची, तिच्या गाठी राहता कामा नये. अशा पद्धतीने मी कस्टर्ड पावडर ह्या दुधात छान अशी मिक्स करून घेतली. आणि आपलं दूध देखील बरंचसं आटलं आहे. आपल्याला पूर्ण दूध आटवायचं नाही, अगदी थोडंसंच दूध आटवायचं आहे, नाहीतर काय 1 लिटरचं तुम्ही अर्धा लिटर करता, तसं करायचं नाही, थोडंसंच आटवायचं आहे. आणि मी याच्यात पाऊण वाटी साखर देखील घातली होती, ते दाखवायचं राहिलं. ती साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर ही जी कस्टर्ड पावडर आहे ते मी पुन्हा हलवून घेते, कारण बऱ्याचशा वेळेस पावडर ही तळाला बसते. त्यामुळे ही छान अशी कस्टर्ड पावडर आपण या दुधात मिक्स करणार आहोत. आणि कस्टर्ड पावडर दुधात टाकल्या टाकल्या आपलं जे दूध आहे ते घट्ट व्हायला सुरुवात होते. तुम्ही ते पाहू शकताय की माझं दूध किती घट्ट झालं आहे. तर आता हे 5 मिनटं आपण मीडियम गॅसवर असंच याला मिक्स करत हलवत राहणार आहे, कारण खाली लागायला नको म्हणून. आणि एक 5 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता की माझं दूध जे आहे ते एकदम आईस्क्रीम लावण्यासाठी परफेक्ट असं घट्ट झालेलं आहे. त्याला उकळी जरी आली तरी ते किती घट्ट दिसतंय. तर हे असं दूध झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आणि हे एकदा छान असं पूर्णपणे थंड झालं की एखादा एअरटाईट डब्बा घ्यात आणि त्यात हे दूध आपल्याला जे आहे आपण म्हणजे हे कस्टर्ड पावडर टाकून केलेलं जे घट्ट दूध आहे ते आपल्याला एअरटाईट डब्यात काढून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं मी क्लीन करून सगळं दूध त्या डब्यात टाकून घेते. मी हाच आईस्क्रीमचा डब्बा घेतला कारण चांगला देखील होता आणि एअरटाईट देखील आहे, त्यामुळे मग मी ह्याच डब्यात आईस्क्रीम लावू म्हटलं. आणि एकदा का हे सगळं आपलं जे दूध आहे ते ह्या डब्यात काढून झाल्यानंतर तुम्ही याला वाटलंच तर फॉईल पेपरने देखील पुन्हा पॅक करू शकता किंवा एखाद्या प्लॅस्टिक शीटने वरती लावून झाकण लावून पॅक करू शकता. पण मी असं काहीच करणार नाही, मी सरळ याला झाकण लावून डीप फ्रीजला ठेवणार आहे. एक 8 ते 10 तास आपल्याला हे छान डीप फ्रीजला ठेवायचं आहे. अगदी असं बर्फ झाला पाहिजे याचा, अगदी गोळा झाला पाहिजे. आणि मी हे रात्री डीप फ्रीजला ठेवलं होतं. आणि इथे साधारण आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी एक 9:30 वाजता हे बाहेर काढलं तर हे अगदी असं घट्ट झालं होतं, इतकं घट्ट की मला हे चाकूने देखील कापलं जात नव्हतं. मी याचे चाकूने थोडेसे पीस करून घेतले, कारण आपल्याला हे मिक्सरमधून थोडंसं बारीक करायचं आहे. बारीक करायचं आहे याच्यासाठी कारण हे असं आत्ता जे कडक दिसतं तसं आपलं आईस्क्रीम कडक नसतं, ते असं क्रीमी असतं. तसं होण्यासाठी याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे फेटल्यासारखं करायचं आहे, ज्याने याच्यात आईस क्रिस्टल जमा होणार नाही. तर मी चाकून याचे पीस करून घेतले, म्हणजे इझिली मला ते मिक्सरच्या भांड्यात टाकता येतील. तर इथे मी पूर्ण जे आईस्क्रीम आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं. आणि ही जी स्टेप आहे आपलं आईस्क्रीम मिक्सरमधनं काढण्याची खूप महत्त्वाची आहे, कारण यानेच आपलं आईस्क्रीम मऊ छान क्रीमी असं होणार आहे आणि त्यात आईस क्रिस्टल जमा होणार नाही, त्यामुळे हे नक्की करा.
अगदी असं फेटल्यासारखं होतं हे छान असं क्रीमी, तोपर्यंत याला छान असं फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडं हँड ब्लेंडर असेल तर त्याने देखील तुम्ही हे छान असं फेटू शकता. तर तुम्ही याचा कलर बघू शकता किती फरक पडला आहे. तर असाच कलरमध्ये फरक पडतो जेव्हा आपण हे छान असं फेटून घेतो. तर हे पुन्हा मी त्याच डब्यात टाकलं आहे. आणि आता तुमच्या आवडीनुसार याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट्स, ट्रुटी फ्रुटी किंवा तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही यात टाकू शकता. किंवा तुम्हाला जर फ्रूट्स आवडत असतील तर त्याचे पीस देखील तुम्ही कट करून डिरेक्ट याच्यात टाकू शकता. ते छान असं मिक्स करायचं आणि पुन्हा डीप फ्रीजला एक 10 ते 12 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर कुठल्या दुसऱ्या फ्लेवरची आईस्क्रीम बनवायची असेल त्याच्यात कस्टर्ड पावडरच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. आणि कॉर्नफ्लॉवर त्यात टाकल्यानंतर तुम्हाला जे कुठलं फ्लेवर याला द्यायचं असेल त्याचं इमल्शन तुम्ही यात वापरू शकता आणि तुम्हाला हव्या त्या फ्लेवरची आईस्क्रीम तुम्ही बनवू शकता. आणि मी सकाळी हे डीप फ्रीजला ठेवलं, पण नवन्याला काही दमच निघेना. ती रात्रीच मागे लागली की मम्मी मला खायचं आहे आत्ताच. तर रात्री असं ते व्यवस्थित सेट झालं नव्हतं, पण तुम्ही पाहू शकताय तरी पण याच्यात आईस क्रिस्टल जमा झालेले नाही आहेत आणि टेस्ट देखील भन्नाट झाली. तर तुम्ही देखील अशीच आईस्क्रीम घरी नक्कीच ट्राय करू शकता. अगदी मस्त अशी होते आणि जास्ती खर्चही येत नाही आणि याची टेस्ट देखील अगदी भन्नाट अशी लागते. कोणीच ओळखणार नाही की ही घरची आईस्क्रीम आहे म्हणून. तर तुम्ही देखील ही अशी आईस्क्रीम ट्राय करात आणि कशी झाली हे मला नक्कीच सांगा. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहात, खुश राहात आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.